गुलबर्गा किल्ला पाहण्यासाठी आपण आज आलो आहे. गुलबर्गा हा किल्ला गुलबर्गा शहरामध्ये येतो. तालुका जिल्हा गुलबर्गा, जिल्हा गुलबर्गा आणि कर्नाटक राज्यात. कलबुर्गी किल्ला म्हणजे गुलबर्गा किल्ला हा आज आपण पाहण्यासाठी आलो आहे. उत्तर कर्नाटकातील कलबुर्गी जिल्ह्यातील कलबुर्गी येथे स्थित आहे. हा किल्ला मूळतः हिंदू सम्राट राजा गुलचंद यांनी बांधला होता आणि त्यानंतर 1347मध्ये बहामनी राज्याच्या अलाउद्दीन बहामनी शाह यांनी दिल्ली सल्तनतशी असलेले संबंध तोडल्यानंतर तो लक्षणीयरित्या वाढवला. नूतनीकरण केलेल्या किल्ल्यात नंतर मस्जिदी, राजवाडे, थडगे आणि इतर वास्तू यासारख्या इस्लामिक स्मारके देखील बांधण्यात आली. 1367मध्ये किल्ल्यात नंतर बांधलेली जामा मस्जिद ही पर्शियन स्थापत्य शैलीत बांधलेली एक अद्वितीय रचना आहे, जी पूर्णपणे सुंदर घुमट आणि कमानदार स्तंभांनी वेढलेली आहे. 1347 ते 1424 दरम्यान कलबुर्गी किल्ल्यावर बहामनी राज्याच्या राजवंशीय राजवटीच्या स्थापनेच्या स्मरणार्थ ती बांधण्यात आली. 1424पर्यंत ती बहामनी राज्याची राजधानी राहिली, जिथे राजधानी बिदर येथे हलवण्यात आली. आपण आता जामिया मस्जिद पाहण्यासाठी आलो आहे. ही जामिया मस्जिद आहे. ह्या अशा गेट, त्याच्या अगोदर एक गेट आहे. दोन गेट पार करून आपण या मस्जिदपाशी येतो. आत जाण्यासाठी मार्ग असेल तर आतसुद्धा जाऊ. प्रथम बाहेरून पाहून घेऊ. बंद केलं आहे इथं. इथे एक शिलालेख आहे, वर पाहू शकतो. अशी ही मस्जिद आहे. मस्जिदीच्या आतील भाग आपण पाहू शकतोय. आतमध्ये जाण्यासाठी मार्ग नाही, सध्या बंद करून ठेवण्यात आला आहे. पाठीमागचा भाग खंदक खंदक वगैरे दिसत आहे. पूर्ण तटबंदी मागं सुद्धा आहे. आणि हा एक खूप मोठा असा बुरुज, मुख्य आकर्षण ते समोरचं आहे, ते पाहू आपण. आणि बाकीचे जे आहे अवशेष आहेत त्याचे पाहू. पूर्णतः मस्जिद पाठीमागे या बुरुजावर आपण आता आलो आहे. वरती जाऊन पाहू. एकदा वरून सर्व अंदाज घेतला की आपणाला लक्षात येतं की काय काय गडावर पाहण्यासाठी आहे ते आपण बघू. व किल्ला किती मोठा आहे तेही लक्षात येते. हे बघा, अशी लांबपर्यंत तटबंदी आहे. बाजूस खंदक, त्याच्यानंतर पुन्हा ही तटबंदी, हा एक बुरुज असा, ही पाठीमागची तटबंदी लांबपर्यंत आणि हा बुरुज.
याचं आपण पाहू शकतो. या ठिकाणी तोफ आहे, परंतु ती गाडलेली. हे बघा, अशी खूप मोठी तोफ आहे इथे. बऱ्याच ठिकाणी तोफ आहे, त्या पाहू आपण. इथली तोफ अशी दुहेरी तटबंदी खंदक असा भाग आहे. ही बघा खंदकाची बाजू, मागं विहीर आहे. पूर्णतः बघण्यासाठी आहे भरपूर, परंतु या ठिकाणी अडचण आहे, त्यामुळे जास्त पाहता येत नाही. एक मस्जिद आहे आतमध्ये, हे असे व्यवस्थित आहे, परंतु घाण. वरती आलो, असा परिसर. मग पाठीमागचा भाग पहा, एक दरवाजा आहे, तोही पाहू. थोडं पुढं आल्यानंतर एक मस्जिद आहे. नेण्यासाठी व्यवस्थित असा पायरी मार्ग आहे. हा एक इथे असा रूम किंवा दरवाजा असा होता काही. वर जाऊन पाहू आता. किल्ल्याचा हा शेवटचा भाग या बाजूचा. आत एंट्री केल्यानंतर लास्टला आल्यावर हा शेवटचा भाग. या ठिकाणी महाकाय तोफ आहे, पाहू शकतो. दुसरी तोफ पाहायला भेटली आपल्याला आत्तापर्यंत. हा दरवाजा आहे, दुसरा दरवाजा या बाजूचा, तोही पाहू आपण. ही तोफ, ही वास्तू एक आहे. आणि हा असा परिसर, किल्ल्याची तटबंदी लांबपर्यंत आहे. ती जामा मस्जिद आहे, मोठी सर्व एशियातली. ही एक त्या ठिकाणी तोफ आहे, ती पाहायला जाऊ आपण. लॉक आहे परंतु बघू आपण, ती पाहू.
त्या ठिकाणी एक मोठी तोफ आहे. त्या ठिकाणी सर्वात मोठी तोफ आहे. लॉक असल्यामुळे तिथं जाऊ नाही शकत, परंतु लांबून तर आपण पाहिली. एकूण 3 तोफा पाहिल्या, त्याच्यातील 2 व्यवस्थित आहेत आणि एक जी आहे ती गाडली गेलेली आहे. एकूण 3 तोफा आपण आतापर्यंत पाहिलेली. हा खंदकाचा बाजू, तसेच किल्ला हा जो आहे अगदी त्या कडेपर्यंत आहे, जाता येत नाही बऱ्याच ठिकाणी. खालून खूप मोठा दिसत आहे. आणि ही वास्तू गडावरची उंच. जर तटबंदी बुरुज पाहिले, 1 2 3 4 5 6 7 8, 8 बुरुज आहेत एकूण ह्या लाईनीनं अखंड, आणि ह्या बाजूला 1 2 आहेत. असे जवळपास 12 बुरुज आहेत. आपण सर्व पाहत असा किल्ल्याला राऊंड मारू एक पूर्णतः. त्या बुरुजाच्या थोडं पुढं आल्यानंतर या बुरुजावर आपल्याला एकूण 2 तोफा पाहायला भेटत आहेत. ह्या सुंदर, ही तर अप्रतिम आहे, हे बघा. आणि याचा हा आजूबाजूचा परिसर, किल्ला बघा. त्या बुरुजावरची तोफ आहे ती खूप मोठी आहे, परंतु तिथं आपल्याला जायला बंद आहे ते. या 2 तोफा पहा. ही एक प्राचीन वास्तू गडाची इथे आहे. आपण गाडी समोर लावली आहे. पाठीमागं लांबपर्यंत पाहिलं तर तटबंदी आहे, परंतु घाण आणि हागणदारी असल्यामुळे आपणाला तो भाग पाहता येत नाही, त्यामुळे त्या भागात आपण जाणार नाही. खूप घाण आहे, सगळी माणसं इकडं घाण करण्यासाठी येतात. ते पहा चाललेले आहेत, असे असे घाण करतात येऊन इथं. ही मस्जिद पाहिली तर पाठीमागून आपणाला अशी दिसत आहे. ही एक वास्तू इथं जायला रस्ता नाही, गोदाम आहेत बोलतात. या ठिकाणी एक वास्तू आहे, झाडे भरपूर इकडं, लांबूनच दर्शन घेऊ. ही मस्जिद खूप मोठी, एक नंबर मस्जिद.
ही मस्जिद आहे, आशियातील सर्वात मोठी 2 नंबर मस्जिद आहे ही. पाहू शकतो आपण आतील भाग. सर्वात मोठी जी तोफ आहे ती पाहण्यासाठी आता आलो आहे आपण. 3 तोफ आहेत तिथं, 1 ती 2 आणि ह्या बाजूला एक असणारी 3 तोफ आहे तिथं. ती मस्जिद कलबुर्गी किल्ल्याचा हा सर्वात उंच भाग आहे. कलबुर्गी गुलबर्गा, पूर्वीचं नाव गुलबर्गा, आता कलबुर्गी. त्या बाजूला सुद्धा लांबपर्यंत पाठीमागं तटबंदी अवशेष आहेत. किल्ल्यामध्ये आत येण्याच्या अगोदर याची वास्तू आहे व हा एक भाग आहे. हा एक दरवाजा, ही मस्जिद.
गुलबर्गा किल्ल्याचा हा पाठीमागचा दरवाजा आहे. या ठिकाणावरून 7 ते 8 दरवाजे पार करून आपणाला मेन किल्ल्यामध्ये जाण्यासाठी वरती आपणाला एक शिलालेख पाहायला भेटत आहे. दरवाजाची रचना बघितली तर आपण वरच्या बाजूला हत्तींनी मारा केला तर त्यांना गज लागण्यासाठी अशी केली आहे. दोन्ही बाजूला पाहिलं तर आपणाला असं दिसत आहे, एकाच जागेवर असं आहे. कलबुर्गी म्हणजे गुलबर्गा या ठिकाणचा हा भुईकोट किल्ला आहे. अतिशय भव्य दिव्य आणि खूप मोठा असणारा हा किल्ला आहे. याला आपण खंदक आहे, सुरुवातीला असंख्य बुरुज आहेत, दरवाजेही भरपूर आहेत आणि तोफाही आहे, तसेच एक मोठी मस्जिद आहे. असा हा सर्व गुण संपन्न असा आपणाला हा भुईकोट किल्ला पाहायला भेटणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.